लोक म्हणतात, मुलींनी छोटे कपडे नाही घातले तर त्यांच्यावर अत्याचार होणार नाहीत, मुलींनी छोटे कपडे घातले नाही तर त्यांच्यावर अत्याचार होणार नाहीत. मग एका आईनं प्रश्न विचारला, एका आईनं प्रश्न विचारला, मी माझ्या 4 वर्षाच्या लेकीला कशी साडी घालू? मी माझ्या 4 वर्षाच्या लेकीला कशी साडी घालू? आज आपण इथे जमलो आहोत. आज आपण इथं जमलो आहोत बदलापूरच्या सुमनला न्याय मिळण्यासाठी. मला तुम्ही सांगा, आपल्या सारा गावात जून महिन्यापासून एकदा तरी पोलीस गाडी तांदळी मक्याने राऊंड मारला का? पोलीस काका, लक्ष द्या आमच्याकडं. कालच पेपरला बातमी वाचली, कालच पेपरला बातमी वाचली. आपल्याच गावातल्या पत्रकार राजेंद्र जैन साहेबांनी आणि पत्रकार नितीन कांबळे साहेबांनी बातमी दिली होती. मुलींनो, निर्भीड व्हा, पोलीस काका, पोलीस दिदी तुमच्या भेटीला. आणि दुसरी बातमी होती, शैक्षणिक परिसरात टहळखोरांची धुमशाही, पोलिसांचे दुर्लक्ष. पोलीस काका, लक्ष द्या आमच्याकडं, नाही तर आमच्या बापाला आम्हाला सांगावं लागेल, तुझ्या तुला कोणी छेड काढली तर तू मर्डर करू नये, तुझी केस तुझा बाप लढे, तुझी केस तुझा बाप लढे. अशी दयनीय अवस्था आज महाराष्ट्रात वाईट वाटतं राजा, वाईट वाटतं राजा या जगात जगत असताना, वाईट वाटतं राजा या जगात जगत असताना आपली आबरू झाकण्यासाठी मागावं लागतं. आपल्या आबरूची लक्तर आपली आबरू झाकण्यासाठी मागावं लागतं. आपल्या आबरूची लक्तर आपली आबरू.